तुझ्या
हॅलो हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणखी एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमच्या सासवडमध्ये कार्यक्रम होता Home Minister म्हणून, तर त्याचाच हा शूट केलेला आहे व्हिडिओ. तर व्हिडिओ थोडा लेट होतोय आणि बघा म्हणजे एवढा झाला नाही तो व्यवस्थित शूट, कारण की खूप मागे बसलो होतो आम्ही त्याच्यामुळे. पण जेवढा पॉसिबल झाला तेवढा मी प्रयत्न केला व्हिडिओ शूट करण्याचा. काय झालं बाळा, काय झालं? तर इथे स्वामिनी खाते बॉबीज, तिला दिली मी बॉबीज घेऊन. आणि बघा इथे मी दिसते का तुम्हाला, बघा हे निशाण लावलेलं आहे. मी पण सहभागी झाले होते या कार्यक्रमामध्ये, पण <laughs> हारून गेले लवकरच आणि नंतर काही गेले नाही, कारण की स्वामिनी रडत होती म्हणून त्याच्यामुळे कार्यक्रम मी पूर्ण बघितला पण नाही, अर्ध्या मध्यातूनच सोडून आले. आणि जर समोर बसले असते तर चांगला शूट झाला असता व्हिडिओ. तर बघा इथे आता हा छान मस्त असा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि सगळे गेस्ट पण आलेले आहेत आणि खूप भारी म्हणजे खूप भारी कार्यक्रम आयोजित केला होता सासवडमध्ये.
एका लाईनीत रस्त्याच्या जवळ. रेडी? मळ्यात
मला तर परत सहभागी व्हायचं होतं, पण स्वामिनीमुळे मी नाही झाले त्याच्यामुळे.
कसं दिसतंय? काय काय शिकवावं तुम्हाला का बसा असं धरलं का नका धरू, चांगला डिझाईन.
तर खरंच खूप मज्जा आली आणि खूप भारी पण वाटलं.
रेडी? तळ्यात मळ्यात.
तर चला मग तुम्ही पण सगळेजण कार्यक्रम हा एन्जॉय करा.
त्या वहिनी उडी मारत आहेत, तुम्ही
तळ्यात मळ्यात खूप भारी आहे, मला तर लई मजा येते, पण मी लई लवकर आऊट झाली. मला स्वामिनीची काळजी होती त्याच्यामुळे अर्ध मन त्याच्या गेममध्ये होतं आणि अर्ध मन स्वामिनीकडे होतं, कारण की ते सिद्धीजवळ एकटीच होती, तर त्याच्यामुळे.
तसं नाही करायचं, दोन्ही एकदाच टाकायचे. रेडी? एक सासवड एक जेजुरी बाकी अजून. रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
तर कंटिन्यू करा मग व्लॉग.
ओय, ओय, ओय. हो का? हो, इथून खाली असाच रस्ता आहे खाली जायला. आपापले चप्पल घालायची, निघायचं. चलो रेडी, करू सुरुवात. मळ्यात तर बघा, ज्या ज्या गेले तर लगेच पाठवा, गर्दी कमी होईल. चष्मा गेल्या. हा, कोण गेलं? हा चलो रेडी, करू सुरुवात. वहिनी सर काका, मी तुमच्या बरोबर ये इकडं. आता मी ज्यांच्या बाजूला उभा राहील ना त्यांच्याकडे नीट आणि विशेष लक्ष द्या. रेडी माऊली? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, सांगितलं तुम्हाला. रेडी? मळ्यात. बरं असू दे, या. रेडी? तळ्यात तळ्यात. सांगितलं होतं ना. सरका वहिनी हळू. हा बाई या इकडे, करू सुरुवात. या ना, नाही तर घरीच जातो मी, व्हॉट्सअपला सांगतो. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात.
आई काळूबाईच्या नावानं वारं बिरं भरतंय.
ढकल कसं?
वहिनी तुमच्या बाजूला तर एक अशी मोठी वहिनी आणायला पाहिजे होती. सगळ्या इकडे
कवटीला धरून वळतात.
हा, जाऊ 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 ओली ओली बिचारी. बापू लवकरच आपल्याला सासवडमध्ये सुद्धा कामाचा सपाटा लावायचा, कारण की बापू आता कुठल्याही पदावर आमदार पदावर नसताना सुद्धा बापूंच्या माध्यमातून आपल्या भागात
तर या ठिकाणी भाऊजींनी सर्वांना डान्स करायला लावलेला आहे. तर बघा सर्वच डान्स करतायत.
One, two, three, go. One, two, three.
तर आजचा कार्यक्रम तुमच्या सर्वांना कसा वाटला आणि कोणाकोणाला हा Home Minister कार्यक्रम आवडतो त्यांनी नक्की कमेंट करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये.
एक दोन तीन.